फ्रान्स दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मार्से येथे करणार भारताच्या नव्या वाणिज्य दूतावासाचं उद्घाटन. मार्से इथं पोहोचल्यावर केलं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मरण. भारताच्या व्यवसायानुकूल धोरणांनी विकसित भारताच्या दिशेनं प्रगतीचा मार्ग प्रशस्त केला असून फ्रान्सच्या गुंतवणूकदारांसाठी नव्या संधी असल्याचं पंतप्रधानांचं भारत फ्रान्स CEO मंचात प्रतिपादन. परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाच्या आजच्या भागात अभिनेत्री दीपिका पदुकोण यांनी आपले अनुभव विद्यार्थ्यांसोबत सामायिक करत मानसिक आरोग्य आणि तणाव व्यवस्थापन या विषयावर विद्यार्थ्यांशी साधला संवाद. 10वी आणि 12वीच्या परीक्षांमध्ये सामूहिक कॉपी आढळल्यास परीक्षा केंद्राची मान्यता रद्द होणार. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटक सरकारच्या निर्णयाला आमचा विरोध कायम. सरकारचं या प्रकरणी बारकाईनं लक्ष. अजित पवार. महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रदान. महादजी शिंदे यांचं स्मारक बनवण्यासाठी सहकार्याचं शिंदे यांचं आश्वासन. माघ पौर्णिमेनिमित्त प्रयागराज इथे विशेष स्नान. जवळपास 3 ते 4 कोटी भाविक पवित्र त्रिवेणी संगमात स्नान करण्याचा अंदाज. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड तालुक्यातल्या जंगलात झालेल्या चकमकीत पोलिसांनी नक्षलवाद्यांचं शिबिर केलं उद्ध्वस्त. एका जवानाला वीरमरण. भारत आणि इंग्लंड दरम्यान सुरू असलेल्या 3 एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला तिसरा आणि शेवटचा सामना आज अहमदाबाद इथे खेळला जाणार. आणि जलदगती गोलंदाज जसप्रीत बुमराह या पाठीच्या दुखापतीमुळे ICC champions करंडक स्पर्धेतून बाहेर. बुमराहच्या जागी संघात हर्षित राणाचा समावेश. नमस्कार. 11च्या बातमीपत्रात मी आसावरी.